प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सई आईस्क्रीम खात बसलेली असते आणि मुक्तासुद्धा तिच्या जवळच असते. ती सतत आज दिवसभरात घडलेल्या गोष्टींचा विचार करत मनाशी म्हणत असते की सागरला मी खोटं बोलत आहे ही गोष्ट कळली तर नसेल ना? आज मी काहीतरी कारण सांगून वेळ मारून नेली, पण रोज रोज असं खोटं बोलणं मला नाही जमणार. आणि तिला या सगळ्याच गोष्टींचा खूप त्रास होत असतो. आणि त्याचवेळी सई मुक्ताला आवाज देते, मात्र मुक्ताचं तिच्याकडे लक्ष जात नाही. सई 2-3 वेळा तिला आवाज देते आणि मग मुक्ता तिच्याकडे बघत विचारते की काय झालं सई माऊ? त्यामुळे सई तिला विचारते की मुक्ताई, तुला कशाचं टेन्शन आहे का? कारण मी मगाचपासून तुला आवाज देते पण तुझं माझ्याकडे लक्षच नाही आहे. आणि त्यावर मुक्ता तिला सांगते की असं नाही आहे, तुझं आईस्क्रीम संपलं का? त्यावर सई सांगते हो मुक्ताई. आणि मग मुक्ता तिला ब्रश करण्यासाठी पाठवते. तर दुसरीकडे सागरही मुक्ताचाच विचार करत असतो. तो मनाशी म्हणत असतो की मुक्ता माझ्याशी खोटं तर बोलत नसेल ना? आणि मग त्याला सावनी ऑफिसमध्ये येऊन जे काही बोललेली असते ते सगळं काही आठवतं. आणि मग मुक्ता खरंच माझ्याशी खोटं बोलत असेल का? तिचा एखादा मित्र असेल का? असे प्रश्न त्याला पडतात. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो खूप अस्वस्थ होतो. मात्र त्यानंतर तो स्वतःला सावध करत म्हणतो की मुक्ता कशीही असली ना तरी ती माझा विश्वासघात नाही करणार. याआधीसुद्धा त्या हर्षवर्धनने मला सईबद्दल चुकीची माहिती सांगितली आणि मी या सगळ्यामध्ये अडकलो आणि आता सावनीने सुद्धा तेच केलंय. मागच्या वेळी मुक्ताने मला यामधून बाहेर काढलं होतं, पण जर आता मी यात अडकलो तर मला कोणीही बाहेर काढणार नाही. आणि मुक्ता तरी माझ्याशी का खोटं बोलेल? जर ती खोटं बोलत असती तर तिच्या डोळ्यात दिसलं असतं. आणि मग तिला त्याने जेव्हा मुक्ताला प्रश्न विचारला होता तेव्हाचा क्षण आठवतो. मुक्ता घाबरलेली असते, मात्र सागर म्हणतो की मी तिला अचानक विचारलं ना की तू नक्की कुठे गेली होतीस, म्हणून ती कदाचित गोंधळून गेली असेल. आणि या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतानाच इंद्रा त्या ठिकाणी येते. ती खूप रडत असते, त्यामुळे सागर काळजीत पडतो. तर दुसरीकडे मुक्ता सईला झोपवत असते, पण ती मनाशी म्हणत असते की सागर माझ्या बाबतीत नक्की काय विचार करत असतील? त्यांनी आज मला 3-4 वेळा विचारलं की तुम्ही नक्की कुठे गेला होता, त्यांना संशय तर आला नसेल ना? आणि आज ते अचानक सईलासुद्धा क्लिनिकमध्ये घेऊन आले होते. नक्की त्यांच्या मनात काय सुरू आहे काय माहीत, पण ही आजचीच गोष्ट नाही आहे, मला हे रोज रोज फेस करावं लागणार आहे. जर घरी एखादी इमर्जन्सी असेल आणि त्यांना माझी गरज असेल आणि जर मी त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकत नसेल तर मग या सगळ्याचा काय उपयोग आहे?
आणि मग ती स्वामींची माफी मागत म्हणते की मी आज खरंच खूप खोटं बोलले आहे, मला माफ करा आणि पुन्हा माझ्यावर ही अशी वेळ कधीच येऊ देऊ नका. मात्र त्यानंतर तिच्या लक्षात येतं की तिला आता रोज रोज हे सगळं फेस करावं लागणार आहे. आणि मग ती शेवटी हे सगळं काही सागरला सांगण्याचा निर्णय घेते. ती मनाशी विचार करत असते की स्वातीताईंनी माझ्याकडून शब्द घेतला आहे, पण मला हा त्यांचा शब्द मोडावा लागणार, कारण जर मी ही गोष्ट सागरला सांगितली तर ते यामधून नक्कीच काहीतरी मार्ग काढतील आणि स्वातीताईंना मदत करतील. आणि मग ती लगेच सागरला स्वातीच्या नवऱ्याबद्दल सांगण्यासाठी बाहेर जाते, पण बाहेर इंद्रा सागरसोबत बोलत असते. ती रडतच सागरला सांगत असते की आज मी स्वातीला फोन केला होता, ती खूप आनंदामध्ये आहे, मला म्हणते की मी जीवाची दुबई करते. आणि ते ऐकून सागरलाही हसू येतं. स्वाती तिच्या संसारात सुखी आहे हे बघून त्यालाही आनंद झालेला असतो. आणि त्या दोघांचं हे सगळं बोलणं मुक्ताने ऐकलेलं असतं. ती मनाशी म्हणत असते की जर मी आत्ताच यांना स्वातीताईंबद्दल सांगितलं तर यांना खूप मोठा धक्का बसेल, आत्ता यांच्या आनंदावर विरजण घालायला नको. तर दुसरीकडे सागर इंद्राला सांगतो की हे बघ 12 वाजले, आता तू जाऊन झोप. तर इंद्रा म्हणते अरे 12 वाजले म्हणजे आपल्या आधीचा वाढदिवस सुरू झाला असेल ना. आणि त्यावर सागरही हो म्हणतो. तर इंद्रा त्याला सांगत असते की तुला आठवतंय का, आधी जेव्हा लहान होता तेव्हा 12 वाजता बघायचा की कोण कोण जागा आहे, कोण कोण झोपलंय, आणि मग आपण एकदा त्याची गंमत केली होती, आपण कोणीही त्याला विश केलं नव्हतं, तेव्हा तो किती रडत होता. आणि मग त्यानंतर जेव्हा त्याला केक आणि आईस्क्रीम दिली तेव्हाच तो शांत झाला. त्यावर सागरही हो म्हणतो, पण आधीच्या आठवणींनी त्याचेही डोळे नकळतपणे भरून आलेले असतात. तर इंद्रा आधीसाठी एकविरा देवीकडे प्रार्थना करते. तर हे सगळं काही मुक्ता लपून बघत असते आणि मग त्यानंतर ती तिच्या रूममध्ये जाते. तर दुसरीकडे सावनी आदित्यसाठी फ्रूट्स घेऊन येते. मात्र त्यावेळी आधीचं लक्ष तिच्या बोटाकडे जातं. तिच्या बोटाला जखम झालेली असते. तो विचारतो की मम्मा हे सगळं काय आहे? त्यावर सावनी नाटक करत म्हणते की अरे मला मागाशी सईची खूप आठवण येत होती, ती थोडेच दिवस इथे होती पण आम्ही दोघींनी खूप मजा मस्ती केली. मला नेहमी असं वाटतं की माझी दोन्हीही मुलं माझ्यासोबत असावीत, पण तुझ्या पप्पाच्या त्या नव्या आईमुळे ते शक्य होत नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना चुकून माझ्या बोटाला सुरी लागली. आणि मग त्यानंतर ती आदित्यच्या मनात मुक्ताविषयी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की मुक्ताने तर मला धमकीसुद्धा दिली आहे की मी आदित्यलासुद्धा माझ्यासोबत घेऊन जाईल. आणि त्यावर आदी म्हणतो की मम्मा मी तुझा मुलगा आहे आणि शेवटपर्यंत तुझ्यासोबतच राहील.
तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही. आणि ते ऐकून सावनी खुश होते. त्यानंतर आदित्य बाहेर जातो तर सावनी तिच्या बोटाला लागलेलं बँडेज काढून टाकते, कारण तिला कोणतीही जखम झालेलीच नसते. त्यानंतर जेव्हा दुसऱ्या दिवशी इंद्रा एकविरा देवीकडे प्रार्थना करण्यासाठी जाते तेव्हा तिला देवीच्या फोटोसमोर सागर हात जोडून उभा आहे असं दिसतं आणि सागरला देवीची प्रार्थना करताना बघून तिला खूप आनंद होतो. ती रडतच म्हणते की सागर, देवीसमोर हात जोडणं तर तू कधीच सोडून दिलं होतं ना, मग आज हे सगळं का? त्यावर सागर रडतच म्हणतो, कारण आज माझ्या आधीचा वाढदिवस आहे. काही झालं तरी तो माझा पहिला मुलगा आहे ग. मी त्याच्यावर माझा जीव ओवाळून टाकला आहे. त्याच्या आयुष्यात सगळं काही चांगलंच व्हावं असंच मला वाटतं. आणि सागरचं बोलणं ऐकून इंद्राचे डोळे भरून येतात. ते दोघेही खूप रडत असतात. सागर म्हणत असतो की आई, हे सगळं माझ्याच बाबतीत का घडतंय तेच मला कळत नाही. ती सावनी आणि हर्षवर्धन आदित्यच्या मनात माझ्याविषयी वाईट साईट भरवत आहे आणि तो सुद्धा माझ्यापासून दूर दूर जात आहे. काय करावं तेच मला कळत नाही. तर इंद्रा त्याला मिठी मारत म्हणते की पोरा, काळजी करू नको, तुझ्या आयुष्यात सगळं काही चांगलंच होईल, देवी आईवर विश्वास ठेव. आणि मग सागर तेथून निघून जातो. दुसरीकडे आदित्य त्याच्या डोळ्यांवर हात ठेवूनच सावनीच्या रूममध्ये जातो आणि तिला मोठ्याने आवाज देतो. त्यामुळे सावनीला जाग येते. ती आदित्यला विचारत असते की तुझ्या डोळ्यांना काय झालं आहे, तू आधी हात बाजूला कर. पण आदित्य म्हणतो की मम्मी, आज माझा वाढदिवस आहे, तू आधी मला विश कर. आणि मग त्यानंतर सावनी त्याला विश करते आणि मग आदित्य त्याच्या डोळ्यांवरील हात बाजूला करतो. तो सावनीला सांगत असतो की मी ठरवलं होतं की बड्डेच्या दिवशी मी सगळ्यात आधी तुझाच चेहरा बघेल. आणि ते ऐकून सावनी खुश होते आणि मग ती आदीला सांगते की तुझ्या बड्डेनिमित्त मी आणि हर्ष अंकलने मोठी पार्टी ऑर्गनाईज केली आहे. आणि ते ऐकून आदित्य खुश होतो आणि मग तो सावनीला सांगतो की मम्मा, मला या पार्टीमध्ये सागर कोळींनासुद्धा इन्व्हाइट करायचं आहे. आणि ते ऐकून सावनी हसतच हो म्हणते. तर दुसरीकडे सगळेजण नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी सागरला आधीचा कॉल येतो. तो सागरला पार्टीसाठी इन्व्हाइट करतो आणि त्यामुळे सागरचा आनंद गगनात मावेनासा होतो. घरातील इतर सर्वजणही खूप खुश होतात. तर मुक्ता त्यांचा हा आनंद नेहमी असाच राहावा म्हणून देवाकडे प्रार्थना करते. आणि मग त्यानंतर सागर मिहीरलासुद्धा कॉल करून ही गोष्ट सांगतो. त्यामुळे मिहीरही खुश होतो. तर सागरला इतक्या आनंदात बघून सईलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर जेव्हा मुक्ता तिच्या क्लिनिकमध्ये जाते तेव्हा तेथील रिसेप्शनिस्टचं बोलणं ऐकून तिच्या लक्षात येतं की तिच्याकडे सुद्धा दागिने आहेत जे गहाण ठेवून ती स्वातीला आणि तिच्या नवऱ्याला पैसे देऊ शकते. पण नंतर तिला आठवतं की ते सगळे दागिने तिने इंद्राकडे दिले होते.
आणि त्याचवेळी तिला स्वातीचा कॉल येतो. स्वाती खूप रडत असते आणि मुक्ताला सांगत असते, काही झालं तरी लवकरात लवकर पैशांची व्यवस्था व्हायला हवी. आणि त्यावर मुक्ता म्हणते की ताई, तुम्ही काळजी करू नका, आज दिवसभरात मी पैशांची व्यवस्था करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ता आदित्यच्या बड्डे पार्टीसाठी सावनी हर्षवर्धनच्या घरी जातात, मात्र ते दोघेही यांचा खूप अपमान करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.